मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स अशाच प्रकारे आपल्याला भेटत राहतील. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जो डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे हा हप्ता आता वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, 2 दिवसापूर्वी सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री यांनी आश्वासन दिले होते की अधिवेशन संपल्यानंतर काही दिवसामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जो डिसेंबरचा हप्ता आहे वितरित होणार असल्याची माहिती दिली होती. तर आज दिनांक 24 रोजीपासूनच या डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अशी ही महत्त्वपूर्ण माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर भेटूयात मित्रांनो नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.